होत असताना बेटा लक्षात ठेवा, वयानं फक्त मोठं होत असताना शरीरानं मोठं न होता आपली बुद्धिमत्ता देखील विचार करणारा तो मुलगा होता. घरात आपल्या सर्व भावंड असतात, बहिणी असतात, भाऊ असतात, पण हाताच्या पाची बोटं ज्या पद्धतीनं सारखी नसतात त्याच पद्धतीनं जे कुटुंब मी सांगतोय त्या कुटुंबामधला जो मुलगा होता, त्याचा भाऊ होता, त्याची बहीण होती, हे सुद्धा हाताच्या पाची बोटासारखे सारखे नव्हते. विज्ञान चांगलं येत असेल, कोणाला इतिहास चांगला येत असेल, तर कोणाला बोलणं हे सुद्धा फार एक महत्वाचा घटक आहे. काहींना फक्त दुसऱ्याला हा जो देह दिलेला आहे, परमेश्वरानं आपल्याला शरीर दिलंय, परमेश्वरानं आपल्याला बुद्धिमत्ता दिली आहे, या बुद्धिमत्तेचा वापर करायला आपण विसरून जातो आणि मग त्यावेळेस आपल्याला समजतं की आपण आयुष्यामध्ये कुठे चुकलो. मग आयुष्यामध्ये आपल्या ज्या गोष्टी चुकतात त्या गोष्टी न चुकता 9 जानेवारी 2025 2 वाजून 55 मिनिटं आता गेली आहे. 25 जानेवारी, सॉरी, 9 जानेवारी 2025 हा जो दिवस आहे आणि ह्याच्यात 2 वाजून 55 मिनिटं मी कोणाला किती जरी पैसे दिले तरी आजचा दिवस.